कधी वाटतं का, कमी मेहनतीत इतर आपल्यापेक्षा खूप पुढे जातात? उत्तर दडलंय वायव्य दिशेत. आपल्या अपयशासाठी आपण नेहमीच स्वतःला दोष देतो, पण खरी गोष्ट काही वेगळीच असते. वायव्य दिशा म्हणजे संपर्क, कम्युनिकेशन, संवाद, नातेसंबंध, गती, बदल, समाजातील स्थान, इतरांपासून मिळणारी मदत, सहकार्य, नेटवर्किंग, पब्लिक रिलेशन. वायव्य दिशेला स्थित नाग, मुख्य, रुद्र इत्यादी देवता जर अनुकूल असतील तर आपल्या विचारांना गती मिळून आपण योग्य दिशेने वाटचाल करतो व आपल्यालाही भरभरून यश मिळते. नागदेवतेमध्ये आकर्षण हा प्रामुख्याने गुण असल्यामुळे वायव्याकडील नागदेवता बॅलन्स करणे महत्त्वाचे असते. मुख्य देवतेचा संबंध नेतृत्व, नियंत्रण, व्यवस्थापन आणि समन्वय इत्यादीशी असतो. घरात सकारात्मक व एकवाक्यता टिकून ठेवण्यासाठी मुख्य देवतेचे स्थान शुद्ध ठेवणे आवश्यक असते. घरातील निगेटिव्ह व्हायब्रेशन, रोग, आळस याचे प्रतिनिधित्व करणारी देवता म्हणजे पापयक्षमा. पापयक्षमा हे नाव जरी नकारात्मक असले तरी या देवतेची उपासना करणे अतिशय महत्त्वाचे असते. रुद्र हे देवतेचे उग्र स्वरूप नसून कॉन्फिडन्स, संघर्षातून विजयाचे प्रतीक आहे. वास्तूत रुद्रदेवतेचे स्थान बॅलन्स असेल तर व्यक्ती निर्णयक्षम, प्रभावी व संकटावर मात करणारे बनतात. अशा प्रकारे वायव्य म्हणजे यशाचा सपोर्ट झोन. आता आपल्या घरात यशाला दिशा देऊया Aditya Vastu सोबत.